माझे नाव श्रीमती जयश्री शरद नगरकर आणि खुला गट, वय ऐंशी, नाशिक. माझा श्लोक क्रमांक सहा. अनुराधाताईने हा मनाचा श्लोक, मनाचे श्लोक हा जो उप उपक्रम सुरू केला तो जागतिक असल्यामुळे सर्वांचाच विकास होणार आहे आणि आदर्शवत आहे. त्यामुळे अनुराधाताईंचे जेवढे आभार मानावे तेवढे कमीच आहे. माझा श्लोक श्रीराम. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना कामना ना विकारी, नको रे मना सर्वता अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. श्रीराम. श्लोकाचा अर्थ असा की क्रोध म्हणजे राग. राग हा अत्यंत दुःखकारक आहे. खेदकारक म्हणजे दुःखकारक आणि त्यामुळे खूप मोठा अनर्थ ओढू शकतो. म्हणून रागावर संयम ठेवलंच पाहिजे. आणि दुसरी ओळ आहे मनाचे नको रे मना काम नाना विकारी. कामवासनेचा कधीच स्वीकार करू नये, त्यामुळे नाना विकार निर्माण होतात. आणि कधीही निवडू नकोस, अंगीकारू म्हणजे निवडू नकोस. काय? कधीही कोणाचा मत्सर करू नकोस, द्वेष करू नकोस आणि खोटे ढोंग करू नकोस. तर याबद्दल महात्मा गांधीजी म्हणतात की रागावरती संयम ठेवण्यासाठी आपण राग आला की मनातल्या मनात जरी एक ते दहा अंक मोजले तर रागाचा पारा बराच कमी होतो. त्यामुळे आपल्या हातून चूक होण्याची, संकट येण्याची, पश्चाताप करण्याची पाळी येत नाही. आणि एक एका बाईने एक मुंगूस पाळले होते. त्या मुंगुसावर तिचे खूप प्रेम होते. ती त्याचा प्रेमाने सांभाळ करीत असे. एक दिवस तिला घरात पाणी पाहिजे होतं, म्हणून हंडा घेऊन ती नदीकाठी पाणी आणायला गेली. पाण्याने हंडा भरून ती घरी आली. दारातच मुंगूस उभे होते.
पण त्या मुंगुसाचे तोंड रक्ताने माखले होते, रक्तबंबाळ दिसत होते. त्यामुळे तिला खूप मनात संशय आला आणि त्या संशयाच्या भरामध्ये, रागाच्या भरामध्ये तिने हातातला पाण्याचा हंडा त्या मुंगुसाच्या अंगावर फेकला. त्यामुळे बिचारे मुंगूस तात्काळ जमिनीवर गतप्राण झाले. आणि मग ती घरात गेली. पाहते तो तिचं बाळ पाळण्यामध्ये हसत खेळत होते. त्यामुळे तिला आपण आपल्या आणि बाजूलाच सापाचे तुकडे पडलेले होते. मग तिला झालेला प्रकार लक्षात आला की मुंगुसामुळेच बाळाचे प्राण वाचले, साप बाळाला चावू शकला नाही आणि मुंगुसाने, साप हा वैरीच असतो, त्यांनी सापाचे तुकडे केले. आणि मग तिला खूप वाईट वाटले, पश्चाताप झाला. पण आता काही उपयोग नाही. जर ती आधी राग आला होता ठीक आहे, पण ती आधी घरात येऊन बाळाला पाहिलं असतं तेव्हा तिला कळलं असतं की बाळ सुखरूप आहे आणि आपल्या मुंगुसानीच जीव वाचवला, तर तिच्या हातून हा अनर्थ घडला नसता आणि पश्चाताप करण्याची पाळी आली नसती. म्हणून म्हटलं आहे की रागावरती नेहमी संयम ठेवावे. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.